Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या 8 उमेदवारांची लिस्ट जाहीर करण्यात आली. यामध्ये मुख्यमंत्र्यांनी काही विद्यमान खासदारांना पुन्हा एकदा लोकसभेवरती तिकीट दिलंय, तर रामटेकमध्ये जे काँग्रेसचे आमदार राजू पारवे होते त्यांना शिवसेनेत घेऊन लोकसभेची जी आहे ती उमेदवारी देण्यात आली. परंतु असं असलं तरी सध्या बहुतांश मुंबईच्या जागांवरती MMR रिजनमध्ये शिवसेनेकडून अद्याप उमेदवार जाहीर करण्यात आलेले नाही आहेत. नाशिकमध्ये सुद्धा हेमंत गोडसेंचं तिकीट कापलं जाणार का, त्यांचा पत्ता कट होणार का, असे काहीसे प्रश्न शिवसेनेच्या कार्यकर्त्यांसमोर आता उभे ठाकलेले आहेत. आता 8 जागावर जरी सुद्धा मुख्यमंत्री शिंदे यांनी उमेदवार जाहीर केलेले असले तरी सुद्धा त्यांचा बालेकिल्ला असलेल्या ठाणे आणि कल्याण, त्याचबरोबर नाशिकमध्ये शिवसेनेकडून अद्याप कुठल्याही उमेदवाराची घोषणा करण्यात आलेली नाही. त्यामुळं शिवसेनेच्या नेमक्या अडचणी काय आहेत आणि मुख्यमंत्री शिंदे कल्याण, ठाणे आणि नाशिकमध्ये उमेदवार का जाहीर करत नाहीये या प्रश्नांची उत्तर आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आतिक शेख आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. नाशिकचे खासदार हेमंत गोडसे यांनी मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यावर येऊन एक प्रकारे कार्यकर्त्यांना सोबत घेऊन आंदोलन केलंय. याचं कारण असं आहे की नाशिकमध्ये शिवसैनिकाच्या कार्यकर्त्यांना हेमंत गोडसे यांचं तिकीट कापलं जाऊ शकतं असं वाटायला लागलंय, अशी भावना त्यांची निर्माण झाली आहे. त्यामुळे त्यांनी आता पक्षाच्या नेतृत्वाविरोधात आक्रमक भूमिका घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. नाशिकच्या सीटबद्दल काय होईल, नाशिकमध्ये महायुतीमध्ये कुठलं राजकारण सुरू आहे हे आपण जाणून घेणार आहोतच, परंतु शिवसेनेचा गड, शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या ठाणे आणि कल्याणमध्ये मुख्यमंत्री शिंदे त्यांचा उमेदवार का घोषित करत नाहीये, त्यामागची काय कारणं आहेत हे आपण पहिलं समजून घेणार आहोत. पहिलं कल्याणमध्ये, कल्याण हे शिवसेनेचा गड मानला जातो, बालेकिल्ला मानला जातो. कल्याणमध्ये मुख्यमंत्री शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे हे गेल्या 2 टर्मपासून खासदार आहे आणि त्यांच्या उमेदवारीला भाजपने गेल्या काही महिन्यांमध्ये कडाडून विरोध केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. शिवसेनेमध्ये बंड झाल्यानंतर एकनाथ शिंदे हे गुवाहाटीला गेले आणि तिथून ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार पडलं त्यानंतर अनपेक्षितरित्या एकनाथ शिंदे हे राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि ते मुख्यमंत्री झाल्यानंतर भाजपने सातत्याने kalyan lok sabha मतदारसंघावरती दावा केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. भाजप आणि शिवसेना शिंदे गट या दोन्ही पक्षांमध्ये स्थानिक पातळीवरती सगळ्यात जास्त मतभेद, सगळ्यात जास्त वाद, संघर्ष, रसिकेत जर कुठे झाला असेल तर तो kalyan lok sabha मतदारसंघ होता. त्याच सोबतीला thane lok sabha मतदारसंघ सुद्धा होता. आणि आताच्या सरकारमध्ये फडणवीस यांचे अत्यंत विश्वासू सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण हे कल्याणमधून लढणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या. सिंधुदुर्ग रत्नागिरीमधून सुद्धा रवींद्र चव्हाण यांचं नाव आघाडीवरती होतं. त्याचबरोबर रवींद्र चव्हाण हे कल्याणमधून लढणार अशा सुद्धा चर्चा सुरू होत्या. आणि या चर्चांना बळ देणारं समीकरण कुठलं होतं तर ते समीकरण होतं kalyan lok sabha मतदारसंघामध्ये जे 6 विधानसभा मतदारसंघ येतात त्यामध्ये भाजपचे तब्बल 3 आमदार आहेत. त्यामुळं आमदारांचं पाठबळ, कार्यकर्त्यांचं संघटन हे भाजपच्या बाजूने असल्याचं आपल्याला दिसून येतं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी काही दिवसांपूर्वीच महायुतीमध्ये सामील होण्याबाबत थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्याशी चर्चा केली होती आणि त्यानंतर मनसे महायुतीत येणार का अशा चर्चा सुरू झाल्या. हे सांगण्याचं कारण म्हणजे मनसेचा जो एकमेव राज्यातला आमदार आहे तो आमदार सुद्धा kalyan lok sabha मतदारसंघामध्ये आहे. हे गणित जर आपण एकत्र केलं तर भाजपचे 3 आणि मनसेचा 1 असे 4 आमदार हे भाजपला जर भाजपला उमेदवारी मिळाली तर ते भाजपच्या उमेदवाराला पाठिंबा देऊ शकतात. सगळ्यात महत्त्वाचं कारण हे सुद्धा आहे की भाजपने महायुतीमध्ये जास्तीत जास्त जागा घेण्याचा जो प्रयत्न केला आहे तो मुंबईमध्ये, परंतु मुंबईतला प्रयत्न असला भाजपला तरी सुद्धा भाजप मुंबईचा जो MMR region आहे इथे सुद्धा भाजपला जास्तीत जास्त जागा घेण्याचा प्रयत्न केल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आणि प्रामुख्याने ज्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे झाल्यानंतर भाजपने Kalyan असेल, ठाणे असेल, पालघर असेल या मुंबईच्या आजूबाजूच्या ज्या सीट्स आहेत, लोकसभा सीट्स आहेत, तिथे सुद्धा भाजपने आक्रमकपणे पक्षाचा विस्तार केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. गणपत गायकवाड यांचा गोळीबार प्रकरण असेल किंवा सातत्याने ग्राउंड लेवलवर कल्याणमध्ये आमदारांमध्ये होत असलेला संघर्ष असेल, यावरून सुद्धा आपण भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्यामध्ये संघर्ष होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. त्याचबरोबर कल्याण हा प्रामुख्याने भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या दोन्ही पक्ष आणि संघटनांचा बालेकिल्ला मानला जातो. या ठिकाणी RSSची चांगली पकड असल्यामुळे इथे आपलाच उमेदवार असावा अशी सुद्धा काही स्थानिक भाजप नेत्यांची इच्छा असल्याचं सांगितलं जातं. त्याचबरोबर MMR रिजनमध्ये कल्याण लोकसभेच्या माध्यमातून भाजप एक मराठी चेहरा देण्याचा प्रयत्न करत असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळामध्ये आहे. कल्याण लोकसभेमध्ये सिंधी, मराठी, वारकरी, आगरी, कोळी आणि काही प्रमाणात मुस्लिम अशी जातीय आणि धार्मिक समीकरण असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळं हिंदुत्ववाद आणि त्याचबरोबर जातीय समीकरणं सांभाळत MMR रिजनमध्ये एक प्रकारे राजकीय नियंत्रण जो निर्माण करण्याचा प्रयत्न भाजपकडून होतोय, त्यामुळं सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना कल्याणमध्ये आपला उमेदवार जाहीर करण्यास वेळ लागतोय का, अडचण होतोय का, अशी सुद्धा राजकीय वर्तुळामध्ये चर्चा रंगलेली आहे. भाजपकडून सातत्याने शिवसेनेच्या ज्या बालेकिल्ला असलेल्या ज्या सीट्स आहेत, जी गड शिवसेनेच्या आहेत, तिथे दावा करण्यात येतोय. त्यामुळं महायुतीमध्ये अद्याप या सीट्सवरती चर्चा सुरू आहे. तिढा निर्माण झाल्यामुळं शीर्ष नेत्यांमध्ये याबाबतची चर्चा सुरू आहे आणि ती चर्चा अद्याप संपताना काही दिसत नाहीये. त्यामुळं कल्याणच्या सीटवरून जो पेच अडकलेला आहे भाजप आणि शिवसेना शिंदे गटामध्ये तो अद्यापही कायम आहे. अजित पवार यांनी काही दिवसांपूर्वीच पत्रकार परिषद घेत 28 मार्चला सरकारमधील तिन्ही बडे नेते म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार ज्यांनी ते वक्तव्य केलं, हे तीनही नेते पत्रकार परिषद घेत ज्या जागा वाटपाचा जो फॉर्म्युला आहे आणि उमेदवारांची जी यादी आहे ती जाहीर करण्यास असल्याचं त्यांनी सांगितलं होतं. परंतु अजित पवारांनी स्वतंत्ररित्या त्यांचा रायगडचा उमेदवार जाहीर केला, एकनाथ शिंदे यांनी स्वतंत्ररित्या त्यांचे 8 उमेदवार जाहीर केले आणि या दोन्ही घटक पक्षांच्या पूर्वीच भाजपने सुरुवातीला 20, त्यानंतर 3 आणि 1 नवनीत राणांची सीट म्हणजे अशा 24 जागा भाजपने या दोन्ही घटक पक्षांच्या पूर्वीच जाहीर केलेल्या होत्या. त्यामुळं आता शिवसेनेचे ज्या पारंपरिक सीट्स आहेत, शिवसेना जिथून गेल्या अनेक वर्षांपासून जिंकत आलेली आहे, त्या सीट्सवरती एकनाथ शिंदे काय करतील, कुठला उमेदवार देतील याबद्दलच्या चर्चा सातत्याने सुरू होत्या. परंतु त्यांची जी पहिल्या 8 उमेदवारांची जी यादी आली त्यामध्ये कल्याणचं नाव नव्हतं आणि दुसरं महत्त्वाचं नाव नव्हतं ते म्हणजे ठाणे. आता ठाणे शिवसेनेसाठी प्रचंड महत्त्वाचा मतदारसंघ यासाठी सुद्धा आहे, कारण शिवसेनेचा जो राजकीय उदय मुंबईमध्ये झाला आणि त्यानंतर शिवसेनेचा झपाट्याने जो कुठे विस्तार झाला असेल तर तो होता ठाणे लोकसभा मतदारसंघ, ठाणे विधानसभा मतदारसंघ. दुसरीकडे शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांचा सुद्धा शिवसेनेचा वारसा याच शहरातून येतो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतः ठाणे जिल्ह्यातले आहे, त्यामुळं शिवसेनेसाठी अत्यंत महत्त्वाचा लोकसभा मतदारसंघ शहर हे शिवसेनेसाठी राहिलेलं आहे. आणि दुसरीकडे जितकं महत्त्वाचं ठाणे हे शिवसेनेसाठी आहे तितकंच आणि कदाचित त्यापेक्षा जास्त सुद्धा ठाणे हे भाजपला सुद्धा महत्त्वाचं आहे, कारण जगन्नाथ पाटील असतील, रामभाऊ म्हाळगी असतील, हे सुद्धा भाजप आणि जनता पार्टीच्या तिकिटावरती ठाण्यातून जिंकून आलेले आहे. आणि त्यामुळं कदाचित ज्याप्रमाणे मी कल्याणचं सांगितलं की कल्याणमध्ये RSS आणि भाजपचं संघटन ज्या पद्धतीने मजबूत आहे तसंच काहीसं चित्र आपल्याला ठाण्यात सुद्धा पाहायला मिळतं. मुख्यमंत्र्यांचं गड ठाणे आहे, परंतु या गडामध्ये लोकसभेच्या 6 मतदारसंघांपैकी 4 आमदार हे भाजपचे आहे. त्यामुळं आमदारांच्या संख्याबळावरती आणि पक्ष संघटना कार्यकर्त्यांच्या बळावरती भाजप ठाण्यावरती दावा ठोकू शकतं, ही महत्त्वाचं एक कारण यामध्ये आहे. आणि भाजपचे जे सर्वात ज्येष्ठ नेते आपण म्हणू शकतो, ज्यांना सगळ्यात अनुभवी नेते संजय केळकर हे सुद्धा ठाणे लोकसभा मतदारसंघातून येतात आणि त्यामुळं जर ही जागा भाजपला सुटली तर इथून संजय केळकर भाजपचे उमेदवार असू शकतात. त्याचबरोबर शिवसेनेचा बालेकिल्ला kalyan dombivli असेल आणि विशेषतः ठाणे असेल, ठाण्यामध्ये भाजपकडून एक नवं मराठी नेतृत्व निर्माण करण्याचा प्रयत्न होत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आणि ज्या प्रकारे शिवसेनेच्या बालेकिल्ल्यामध्ये भाजपने जो विस्तार करण्यास सुरुवात केली आहे आमदारांच्या बळावरती, कार्यकर्त्यांच्या बळावरती आणि आपल्या संघटनांमधील नेत्यांना बळ देऊन एक प्रकारे भाजप ज्या पद्धतीने पक्षाचा विस्तार करत आहे, त्यामुळं सुद्धा आता भाजपने ठाण्यावरती दावा ठोकल्याचं आपल्याला दिसून येत आहे. सगळ्यात पहिला जो वाद महायुतीमध्ये झाला होता तो सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या सीटवरून, कारण भाजपचे मंत्री, केंद्रातले मंत्री नारायण राणे हे राज्यसभेवर खासदार होते. त्यांची टर्म संपल्यानंतर ते सिंधुदुर्ग रत्नागिरीमधून निवडणूक लढणार असल्याची चर्चा सुरू झाली. परंतु आता महायुतीमधून जी माहिती समोर येते, सूत्रांकडून आपल्याला कळते, त्यामध्ये भाजपने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे एक पर्याय ठेवला आहे आणि तो पर्याय कसा आहे, तर तो पर्याय असा आहे की जर तुम्हाला ठाणे हवे असेल, ठाणे लोकसभा तुम्हाला सीट हवी असेल तर आम्हाला रत्नागिरी सिंधुदुर्ग द्यावी लागेल आणि जर तुम्हाला रत्नागिरी सिंधुदुर्ग असेल तर आम्हाला ठाणे लोकसभा द्यावा लागेल. त्यामुळं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे 2 पर्याय आहेत आणि या पर्यायामधून एक पर्याय त्यांना निवडावा लागेल आणि त्याचमुळं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पहिल्या यादीमध्ये ठाण्याचा समावेश केला नसल्याचं आपल्याला दिसून आलेलं आहे. त्यामुळंच ठाणे लोकसभेचा जो उमेदवार आहे तो जाहीर करण्यास मुख्यमंत्र्यांना वेळ लागत असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळामध्ये आहे. आणि दुसरीकडे भाजपचा आक्रमक पवित्रा तर आपण चर्चेला घेतलाच, परंतु शिंदे गटाकडे ठाण्यामध्ये चांगला सक्षम उमेदवार नसल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणजे एकनाथ शिंदे दुसरीकडे गोविंदांना, अभिनेते जे बॉलिवूडचे अभिनेते आहेत गोविंदा यांना पक्षात घेत आहेत, वेगवेगळ्या समाज घटकातील लोकांना आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु जो ठाण्यामध्ये सगळ्या शिवसेनेचा चर्चित, प्रभावी आणि सगळ्यात मोठा चेहरा होता राजन विचारे, ते शिवसेनेत बंड झाल्यानंतर ते uddhav thackeray यांच्यासोबत राहिले. परिणामी शिंदेच्या शिवसेनेकडे राजन विचारेंना टक्कर देणारा चेहरा हा आज सध्या नसल्यामुळं भाजपने थेट ठाणे लोकसभेवरती दावा ठोकलाय. आता आपण ठाणे आणि कल्याण या दोन महत्त्वाच्या लोकसभा मतदारसंघांबद्दल चर्चा केली, परंतु आता सध्याच्या घडीला सगळ्यात जास्त मुख्यमंत्र्यांचं टेन्शन वाढवणारा लोकसभा मतदारसंघ जर कुठला असेल तर तो आहे नाशिक लोकसभा मतदारसंघ. आता त्याची कारणं काय आहेत आणि मुख्यमंत्र्यांनी नाशिकमध्ये उमेदवार का जाहीर केला नाही या प्रश्नांची उत्तरं आपण सुरुवातीला बघूयात. हेमंत गोडसे जे शिवसेनेचे नाशिकमधून खासदार आहेत आणि या मतदारसंघावरती सुद्धा सुरुवातीला भाजपने दावा ठोकला होता. तिथून भाजपकडून केदा आहेर आणि दिनकर पाटील या दोन नेत्यांच्या नावांची चर्चा होती की जर भाजपला ही जागा सुटली, गोडसेंचं जर तिकीट कापलं गेलं तर आणि भाजपकडे ही जागा आली तर केदा आहेर किंवा दिनकर पाटील या दोन नेत्यांना जे आहे ते तिकीट मिळू शकतं. परंतु याची चर्चा सुरू असतानाच ऐन लोकसभेच्या उमेदवारा जाहीर होत असताना या रिंगणामध्ये राष्ट्रवादीची एंट्री झाली. आता ती कशी झाली तर नाशिकची जागा राष्ट्रवादीला सोडून या ठिकाणाहून सध्याच्या सरकारमधले मंत्री छगन भुजबळ यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याची चर्चा महायुतीमध्ये झाली आणि सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी महायुतीच्या नेत्यांना फोन करून सांगितलंय की नाशिकमधून छगन भुजबळ यांना उमेदवारी देण्यात यावी आणि गेल्या काही महिन्यांपासून भुजबळ सातत्याने जे मराठा आणि ओबीसी आरक्षणावर सातत्याने भूमिका घेत आहेत त्या भूमिकेवरती भुजबळांना ओबीसी महायुतीतले ओबीसी नेते म्हणून प्रोजेक्ट करण्यात यावं असा काहीसा सूर महायुतीमध्ये असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळं भाजप आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांनी नाशिकवरती दावा ठोकलाय. मुळात ही जागा शिवसेनेची पारंपरिक जागा आहे, त्यामुळं जर भाजप आणि राष्ट्रवादी शिवसेनेवरती दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न करत असेल तर ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी अत्यंत चिंतेची बाब म्हणूयात किंवा कार्यकर्त्यांचा जो भावना आहे त्या भावनासुद्धा दुसरीकडे आपल्याला अवसांडून म्हणजे द्वेष त्यांच्यामध्ये निर्माण होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. याचं कारण हेमंत गोडसे यांचं तिकीट कापलं जाणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आणि त्यानंतर नाशिकमधले शिवसेनेचे जे कार्यकर्ते आहेत, हेमंत गोडसे यांचे जे समर्थक आहेत ते थेट नाशिकमधून मुंबईत दाखल झाले आणि मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या निवासस्थानाबाहेर त्यांनी आंदोलन केलं आणि हेमंत गोडसे यांचं तिकीट कापलं जाऊ नये, त्यांनाच कंटिन्यू करण्यात यावं अशी काहीशी मागणी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. दुसरं, नाशिकमध्ये जे आमदारांचं जे संख्याबळ आहे ते जर आपण बघितलं तर नाशिक लोकसभेमध्ये जे 6 विधानसभा मतदारसंघ येतात त्यातले 3 मतदारसंघ आहेत ते भाजपकडे आहे. म्हणजे या आमदारांच्या बळावर सुद्धा भाजप या नाशिक लोकसभेवरती दावा ठोकताना आपल्याला पाहायला मिळू शकतं. आणि दुसरीकडे ज्या भुजबळांना नाशिकमधून लढवण्याची चर्चा सुरू आहे, आता ह्या सगळ्या चर्चा सुरू आहेत, नाशिकबद्दल अंतिम निर्णय झालेला नाही, त्यामुळं ठोसपणे नाशिकबद्दल काय होईल हे सध्या कुणाला सांगता येणार नाही. परंतु आता भुजबळांकडून ज्या प्रकारे तयारी सुरू करण्यात आली आहे, भुजबळांचं नाव नाशिकमधून समोर येतंय, असं असलं तरी सुद्धा नाशिकमध्ये ज्या मराठा संघटना आहेत त्यांनी सुद्धा भुजबळांच्या उमेदवारीला विरोध केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. नाशिक ग्रामीणचा जो भाग आहे तिथे फ्लेक्स लावण्यात आली आहे की जर भुजबळांना उमेदवारी मिळाली तर त्यांना आम्ही मतं देणार नाही वगैरे वगैरे असे काही फ्लेक्स लागले आहेत, त्याचे व्हिडिओसुद्धा समाज माध्यमांवरती व्हायरल होत आहेत. त्यामुळं OBC आरक्षणाच्या मुद्द्यावर भुजबळांनी जी घेतलेली भूमिका आहे त्या भूमिकेमुळं कदाचित छगन भुजबळ यांना लोकसभेवर लढवलं जाईल का, हा सुद्धा प्रश्न राजकीय वर्तुळामध्ये चर्चेत आहे. काँग्रेस असेल, ठाकरे गट असेल, भाजप असेल, या तीनही पक्षांनी काही दिवसांपूर्वी त्यांच्या वेगवेगळ्या ठिकाणचे उमेदवार जे ते जाहीर करण्यास सुरुवात केली आहे. भाजपने 23-24 ठिकाणी आपले उमेदवार जाहीर केलेले आहे आणि महायुतीमध्ये अजित पवार गट असेल आणि शिंदे गट असेल या दोन्ही गटांमध्ये अद्याप मोठ्या प्रमाणात ज्या उमेदवार आहेत त्या जाहीर करण्यात आलेल्या नाही आहे. पण सगळ्यात जास्त जी चर्चा होते ती मुंबई आणि MMR रिजनमध्ये. तर आपण या सगळ्या कारणांची चर्चा केली. ठाणे, Kalyan आणि नाशिक या ठिकाणी सुद्धा मुख्यमंत्री उमेदवार का जाहीर करत नाही आहे, त्यांच्या मागं काय अडचणी आहेत, भाजपची भूमिका काय आहे, राष्ट्रवादीची भूमिका काय आहे, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.